नमस्कार मंडळी, आज आपण कच्च्या पपईची पातळ चटणी, हेल्दी आणि पौष्टिक चटणी, ती आपण कशासोबतही खाऊ शकतो. तर ही रेसिपी आपण आज बनवणार आहोत. कच्च्या पपईच्या बऱ्याच रेसिपी आपण बनवू शकतो आणि त्या अतिशय पौष्टिक असतात, तसेच चविष्टसुद्धा असतात. तर अशीच एक चटणी जी आपण इडली, डोसा, समोसा, सँडविच, थालीपीठ तसेच पराठेसोबत, सांगायचं अर्थ की आपण कशासोबतही ही चटणी खाऊ शकतो. ती अतिशय टेस्टी आणि पौष्टिक आहे. तर सर्वप्रथम आपण पपई स्वच्छ धुवून काढलेली आहे, त्याचे दोन भाग केले आणि यातील बिया काढून टाकल्या. या पपईमध्ये भरपूर बिया निघाल्या, तर त्या मी खरडून खरडून काढून टाकल्या, कारण बरेच वेळा पपई बिया ठेवल्या म्हणजे ती कळवट वाटते. तर आपण चमच्याच्या साहाय्याने ती खरडून खरडून बिया पूर्णपणे काढून टाकायच्या, नंतर पपईची साल काढायची. तर जो हिरवा भाग आहे सालीचा तो पूर्णपणे आपल्याला काढून टाकायचा आहे. पपईची साल काढून झालेली आहे, पूर्ण हिरवा भाग काढून टाकलेला आहे. त्यानंतर आता पपईचे छोटे छोटे तुकडे करायचे. चटणी किती बनवायची आहे, पपई किती घेतली त्यानुसार आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहे. तर मी पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे मस्त खमंग भाजून काढायचे. त्यानंतर इतर साहित्यामध्ये आपल्याला तीन ते चार हिरवी मिरची, एक इंच आले, पाव चमचा हिंग, दोन ते तीन सुक्या मिरच्या, पाव चमचा मोहरी, एक चमचा साखर आणि चवीनुसार मीठ. हे साहित्य आपल्याला आणखी या चटणीसाठी लागणार आहे. तर आता आपण एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकले. पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये पपईच्या फोडी टाकलेले आहेत. हे आपल्याला फक्त वाफवून घ्यायचे आहे. याचा कलर चेंज होईपर्यंत म्हणजे पारदर्शकता येईपर्यंत ह्या फोडी शिजवायच्या आहेत, जास्त शिजवायच्या नाहीत. यातील जो कच्चेपणा आहे तो कमी करायचा आहे, त्यासाठी आपण हे फोडी वाफवून घेणार आहोत. पाण्याला उकळी आलेली आहे, तर आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एखादा मिनिट म्हणजे एक वाफ काढून घ्यायची आहे.
पपई पूर्णपणे थंड झाली. त्यानंतर आता आपण मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये लसूण, जिरे हे दोन साहित्य मी दाखवलं नाही, तर आपल्याला लसूण पण लागणार आहे, जिरे लागणार आहे, तसेच एक इंच आले, शेंगदाण्याची साल काढून घेतलेली आहे. मिरच्या मी कमी तिखट घेतलेली आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटही मिरच्या घेऊ शकता. त्यानंतर पपईची वाफवलेली भाजी म्हणजेच फोडे आपण टाकलेले आहे, अर्धा लिंबूचा रस, चवीनुसार मीठ, साखर आणि कोथिंबीर. तर यासाठी आपल्याला काय काय साहित्य पाहिजे ते सविस्तर खाली मी लिहून देणार आहे. आता आपण मस्त बारीक करून घेणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला ही चटणी तयार करायची आहे. तर ही किती पातळ बनवायची त्यानुसार यामध्ये पाणी टाकायचं. कलर येण्यासाठी मी पाव चमचा हळद टाकलेली आहे, तर ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे तर टाकायची, नाही टाकले तरी हरकत नाही. नीट मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये मी थोडंच पाणी टाकणार आहे, म्हणजे ही चटणी थोडीशी दाटसरच खायला चांगली वाटते. तर बघा, अशा प्रकारे चटणी तयार झाली आहे. तर आता आपल्याला तडका द्यायचा आहे. तर आपण बघू शकता किती दाटसर मी चटणी ठेवलेली आहे. थोडंसं आणखी पाणी याच्यामध्ये टाकू शकता. तडक्यासाठी मी एक पळी तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकली आहे, पाव चमचा हिंग टाकलेला आहे, दोन सुके मिरची टाकलेले आहे, कढीपत्ता टाकलेला आहे. नीट आता हे मिक्स करायचं आहे. मस्त फोडणी मस्त आपल्याला झणझणीत आणि कुरकुरीत करायची आहे. त्यानंतर ही फोडणी आपल्याला चटणीवर ओतायची आहे. रेसिपी खूप सोपी आहे, तितकीच ती मजेशीर आहे, म्हणजेच पौष्टिक आहे आणि अप्रतिम चवीची आहे. चटणी कुठल्याही पराठेसोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता किंवा चपातीसोबतही खाऊ शकता. खायला भन्नाट चवीची आहे. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कुठल्या शहरातून, कुठल्या भागातून माझा व्हिडिओ बघता ते कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, कारण मला कळेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत जातो, कुठल्या शहरापर्यंत पोहोचतो. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी याच्यापुढे अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि माझे येणारे पुढील व्हिडिओ तुम्ही न मिस करता सहज बघू शकाल. कारण या चॅनलवरती नेहमी हेल्दी आणि टेस्टी रेसिपीज अपलोड केल्या जातात. तर तुम्ही इच्छुक असाल तर अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा. चटणी मस्त तयार झालेली आहे, त्याचा सुगंधही खूप छान येत आहे. याआधी पण मी पपईची सुकी चटणी म्हणजे सांबारो ही रेसिपी अपलोड केलेली आहे, तीही तुम्ही बघू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मंडळी.